पुरणपोळी म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. पुरणपोळी खरं तर बनवणे खूपच सोपं आहे, पण काही जण त्याचा खूपच मोठा बावा करतात की खूप वेळ लागतं किंवा खूप झंझट आहे. असं काही नाही, खूप सोपी पद्धत आहे. परफेक्ट मेझरमेंट घेऊन तुम्ही पुरणपोळी बनवलात तर अगदी तुमची परफेक्ट पहिल्यांदाच पोळी तयार होणार आहे, कुठेही न चुकता, कुठेही न फाटता तुटता आणि त्याची चवही परफेक्ट होणार आहे. पुरणपोळी म्हणलं की तूप येतच, तुपाशिवाय हे पोळी अपूर्ण आहे. तूप हे भरपूर प्रमाणात आणि तुपाने अगदी पोळीची चव मस्त लागते. तर चला तर मी तुम्हाला अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन सांगणार आहे. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी बघा बघा ह्या ठिकाणी पाव किलो डाळ म्हणजे अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेलं आहे आणि गूळ साधारणपणे तीनशे ग्रॅम वापरायचा आहे. आता बघा इथं हे अडीचशे ग्रॅम डाळ आणि अडीचशे ग्रॅम गूळ आहे. तर आता एक्स्ट्रा म्हणून आणखीन एक पन्नास ग्रॅमपर्यंत इथं मी गूळ घेणार आहे. बघू शकता एक एखादा असा मोठा खडा तुम्हाला जास्तीचं गूळ वापरायचा आहे, पाव किलोपेक्षाही जास्त. जेवढी डाळ आहे त्याच्यापेक्षा पन्नास ग्रॅम हे जास्त गूळ वापरायचं आहे. जसं की एक किलो जर डाळ असेल तर त्यामध्ये तुम्ही सव्वा किलो गूळ घालायचा आहे. अर्धा किलो असेल तर साडेपाचशे ते पावणे सहाशे ग्रॅम इथं गूळ वापरायचा आहे. तर पाव किलो डाळीला मी ह्या ठिकाणी तीनशे ग्रॅम गूळ वापरलेले आहे. कारण जेवढी गोड पोळी असेल तेवढी चवदार चविष्ट होते. तर ह्या ठिकाणी बघा पावणे तीन ग्लास मोठ्या ग्लासनं मी इथं पाणी ठेवलेलं आहे कुकरला गरम करत. तर ह्या ठिकाणी उकळी आली की एक दोन चमचे तेल घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायचं आहे. हळदीने छान कलर येतं, पिवळसर अशी पोळी तयार होते, त्यामुळं हळद हे जरूर घालावा, पोळीला छान कलर येतं. तर आता आपण डाळसुद्धा घेतलेली आहे. आता ही डाळ बघा मी स्वच्छ कॉटनचा थोडासा ओला कपडा केलेला आहे आणि स्वच्छ ही डाळ पुसून घेतलेली आहे. हवा असेल तर तुम्ही धुवूनही ही डाळ घेऊ शकता, पण ही अगदी बंद पाकिटमधली होती, स्वच्छच डाळ होती आणि आणखीन एकदा म्हणून मी स्वच्छ इथं पुसून डाळ घेतलेली आहे. तर आता कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत ह्या ठिकाणी पीठ आपण मळायला घेऊया. ह्या ठिकाणी दोन वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. तर पाव किलोच्या हिशोबाने दोन वाट्या पीठ जे आहे ते पुरेसं होतं. आता थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे साधंच तेल घालायचं आहे, न गरम करता. आता हे एकत्रित करून घेऊया, तेल आणि पीठ व्यवस्थितपणे एकजीव. आता पीठ मळताना काही महत्त्वाच्या टिप्स तुम्ही फॉलो नक्की जरूर करा, त्यांनी तुमची पोळी अगदी लुसलुसीत मऊ आणि लाटताना अगदी सहज लाटते, कुठेही न फुटता कुठेही न फाटता.
तर बघा काय करायचं आहे, सोपी पद्धत आहे. सर्वात अगदी अगदी कडक पीठ इथं मळून घ्यायचं आहे, म्हणजे फारच असं कडक अगदी पीठ इथं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक एक मूठ पाणी घालत इथं पीठ तिंबून घ्यायचं आहे. बघा एक मूठ पाणी वापरायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण पाणी हे पीठ अब्जो करेपर्यंत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणखीन एकदा असंच मूठभर पाणी घ्यायचं आहे, आणखीन एकदा असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ तिंबताना तुम्हाला फा थोडासा वेळ लागणार आहे, एक पाच दहा मिनटं जास्त जातात. पण हे पीठ तुम्ही ह्या पद्धतीने मळला तर कुठल्याही प्रकारचं हे पीठ काही जण पिठाला चेचतात रुचण्याच्या वगैरे साहाय्याने, किंवा काही जण एक एक दोन दोन तास झाकून ठेवतात, मग तेव्हा पीठ मऊ होतं. तर या पद्धतीने पीठ जर तुम्ही मळला तर तुमचं पीठ जे आहे ते परफेक्ट मऊ होतं आणि जास्त वेळ भिजवायचीही गरज नाही. तर बघू शकता या वाटीने मी दोन वाट्या पीठ घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघा मस्त इथं सिट्यासुद्धा होतात. तर माझ्या कुकरला सिट्ट्या हे सहा सिट्ट्यामध्ये डाळ शिजतं. तर तुमच्या कुकरच्या हिशोबाने तुम्ही तुम्हाला अंदाज येईल की किती सिट्ट्या हवेत. तर साधारणपणे सहा ते सात इथं सिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त इथं डाळ इथं आपली शिजून तयार झालेली आहे, नाही गाळ झालेली आहे, नाही कचट राहिलेली आहे, अगदी परफेक्ट डाळ इथं शिजून झालेली आहे. जर तुम्हाला डाळ म्हणजे सिटीचं जर अंदाज येत नसेल तर डाळ शिजल्याचा एक सुगंध येतोच, एक वास येतोच डाळ शिजल्याचा. मग ते सुगंध तुम्हाला जाणवलं की लगेचच कुकर हे गॅस जे आहे ते बंद करायचं आहे. तर बघा कटसाठी मी एक ग्लास पाणी घालून डाळीमध्ये इथं डाळ चाळणीत उपसून घेतलेली आहे. थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया, पूर्ण पाणी नितळेपर्यंत. आता एखादी कढई घ्यायचं आहे आणि जाड बुडाचीच कढई वापरायची आहे. इस्टीलचं पातेलं वगैरे इथं चालणार नाही, लक्षात ठेवा, कारण डाळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे गुळामध्ये. तर बघू शकता जे आपण पाव किलो गूळ घेतलं होतं तीनशे ग्रॅम, ते बारीक चिरून घेतलेलं आहे, ते आता ह्या डाळीवरती घातलेलं आहे. आता बघा हे गूळ जसं वितळेल तसं गुळाला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं. सुरुवातीला थोडंसं लिक्विड वाटेल, आपण अजिबात काळजी करायचं नाही. जसं हे गूळ आणि डाळ हे शिजेल, गुळातलं पाणी जसं आटेल तसं ही डाळ आपोआप घट्ट होत जाते. तर बघू शकता या ठिकाणी गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे आणि पूर्ण इथं पातळ झालेलं दिसत असेल तुम्हाला लिक्विड प्रमाणे. तर हे असंच होतं गूळ पूर्ण वितळल्यानंतर. जसं तुम्ही हे फिरवाल, जसं तुम्ही शिजवाल हे त्याप्रमाणे इथं घट होत जातं, गुळातलं पाणी जसं आटेल तसं. तर बघू शकता इथं पाणी मस्त इथं आटत आलेलं आहे. तर हे प्रोसेसला साधारणपणे आठ ते दहा मिनिटे लागतात गुळातलं पाणी आटायला आणि मध्यम गॅसवरती हे गुळातलं पाणी आटवायचं आहे. तर बघू शकता या प्रमाणाने इथे असं डाळ शिजवून घेतलेलं आहे. तर खाली करपता कामा नाही आहे किंवा कढईलासुद्धा चिटकता कामा नाही आहे. तर खाली करपलेलं नाही आहे, चिटकलेलं नाही आहे. तर या ठिकाणी परफेक्ट आपलं डाळ तयार आहे. जास्त कोरडंसुद्धा करायचं नाही, पुरण छान सैलसर झालं पाहिजे. तर आता बघू शकता हे पुरण थंड झाल्यानंतर मी गाळून घेतलेलं आहे चाळणीच्या साहाय्याने. तर तुमच्याकडे पुरण यंत्रणा असेल वगैरे तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं पुरण बारीक करू शकता. तर बघू शकता या ठिकाणी मी ह्या चाळणीच्या साहाय्याने आणि ग्लासच्या साहाय्याने असं डाळ घासून घासून म्हणजे लगेचच झालेला आहे, दोन मिनिटाच्या आत झालेला आहे, डाळ आपली तयार आहे इथं पुरण. आता ह्या ठिकाणी सुंठेचं पावडर घातलेलं आहे बघा, एक दीड चमचा सुंठेचं पावडर इथं वापरलेलं आहे. सुंठेने पुरणपोळीला एक वेगळी चव आणि मस्त त्याला सुगंध येतो. आता त्यानंतर जायफळचा तुकडा घेतलेला आहे, फ्रेश जायफळ म्हणजे जायफळची पूड न घेता तुम्ही जायफळच घ्यायचं आहे आणि ते असं छोट्याशा किसणीच्या साहाय्याने किसून घालायचं आहे. जास्त नाही, अगदी पाव चमच्याच्या आसपासच इथं जायफळ किसून घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थितपणे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करणार आहे. वा, मस्त इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. घरामध्ये सर्व पुरणपोळीचा छान वास दरवळत आहे, अगदी सुगंध छान सुटलेला आहे. तर हे एकजीव या पद्धतीने करून झालेलं आहे. हे बाजूला ठेवूया. आता पीठ बघा आपलं मस्त भिजून झालेलं आहे. आपण जास्त वेळ पीठ भिजत ठेवलेलंच नव्हतं. अगदी हे डाळीतलं पाणी आटेपर्यंत, डाळ शिजेपर्यंत मला वीस पंचवीस मिनिट लागलेले होते. तेवढा वेळ हे पीठ भिजून ठेवला होता. तर मस्त बघू शकता किती छान इथं पीठ सैलसर मळून झालेलं आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा पीठ भिजवायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही तुमचं पीठ भिजवलात तर पुरणपोळी अगदी छान होते, लाटताना सुद्धा इझिली लाटते. तर बघा अगदी मस्त इथं पीठ तयार झालेलं आहे. तर काय ना, खिडकीतनं जो सनलाईट आहे तो फार पडत आहे, त्यामुळं क्लिअर पीठ दिसत नाही, सॉरी. तर बघा आता इथं लिंब, जे लिंबू असतं त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि वाटी बनवायचा आहे असं बघू शकता या पद्धतीने. आता जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा दुपटीने इथं पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. जेवढं पिठाचा गोळा घेतलेला होता त्याच्यापेक्षा जास्तीचं इथं पुरण घ्यायचं आहे. आता पुरणसुद्धा सैल असायला पाहिजे, पीठ आणि पुरण हे समप्रमाणात सैल असायला पाहिजे. असं होता कामा नये की पुरण कोरडं आहे पीठ सैलसर झालेलं आहे, तर असं न होता दोन्हीही सेम पद्धतीने सैल असायला पाहिजे. जर पुरण एखाद्या वेळेस कोरडा असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करत ते सैल करायचं आहे, किंवा पीठ सैलसर भिजलं गेलं नसेल तर पीठसुद्धा व्यवस्थितपणे सैलसर करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने इथं पुरण आपलं भिजून घ्यायचं आहे आणि तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त मोठा गोळा आपला तयार झालेला आहे. आता खाली बघा तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता किंवा तांदळाची पीठे वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ वापरू शकता. आता हे वेगवेगळे पिठाचं ह्याचा फायदा काय होतो हे सुद्धा सांगते. ज्वारीचं पीठ वापरल्यास पोळी हे चिवट न होता मस्त छान असं थोडीशी लुसलुसीत होते आणि जे तांदळाची पिठी जरी वापरलं तर सेम तुम्हाला रिझल्ट मिळेल. गव्हाचं पीठ जर वापरला तर थोडंसं चिवटपणा येतो पोळीला. त्याप्रमाणे बघा तुमच्या हिशोबाने तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा जे तांदळाची पिठी आहे ते वापरून तुम्ही पोळी इथं लाटायची आहे. तर बघू शकता अगदी इझिली मस्त इथं पोळी लाटली जाते. बघा कुठेही चीर वगैरे न जाता इथं पोळी मस्त लाटली जाते, कारण पीठ तिंबण्याची एक पद्धत आहे पुरणपोळीसाठी खास. तर सोपी पद्धत आहे, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर बस सुरुवातीला घट्ट पीठ तिंबायचं आहे, त्यानंतर पाण्याचा वापर करत करत अगदी सैलसर पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त इथं आपली मध्यम साईजच्या मला पोळ्या बनवण्यास आवडतात. तर आता भरपूर प्रमाणात तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल त्याचा वापर करत इथं पोळी भाजायचं आहे. तर ते तवा जे आहे ते व्यवस्थित गरम झालेला आहे. तव्यावरती भरपूर प्रमाणात तेल टाकूया, कारण पहिली पोळी हे चिटकण्याची शक्यता असते तव्याला, त्यामुळं. तर आणि जे पुरणपोळ्या आहेत त्याला भरपूर प्रमाणात तेल लावल्यानंतरच ते मऊ पण होतात आणि दिसायला छानही दिसतात आणि चवदारसुद्धा होतात. तर आता इथं बघू शकता मस्त तेलाचा वापर करत इथं पोळी जे आहे ते भाजायचं आहे. जर बघा तुम्हाला पूर्णपणे जर तुपातली पोळी बनवायचं असेल तर तुम्ही इथं तुपाचा वापर करायचा आहे, किंवा बघा असं तेलाचा वापर करत पोळी भाजायचा आहे आणि शेवटी तुम्ही भरपूर प्रमाणात तुम्हाला जसं हवं तसं तुपाचा वापर करून गरम गरम आयत्या वेळेस खायला द्यायचा आहे. तर बघू शकता ह्या ठिकाणी आठ नऊ पुरणपोळ्या झालेल्या आहेत. त्यातल्या एक दोन पुरणपोळ्या लगेचच माझ्या मुली ज्या आहेत ते लगेचच खाल्लेल्या आहेत, म्हणजे त्यांना दम पडला नाही आहे. मस्त पुरणपोळी त्यांना आवडते. तर बघू शकता मस्त मऊ झालेली आहे पुरणपोळी.
दिसायला मस्त दिसते, कलरफुल झालेली आहे, जे आपण हळदीचा वापर केला होता त्यामुळं. आता बघू शकता या ठिकाणी वरनं असा तुपाचा वापर करायचा आहे आणि आयत्या वेळेस गरम गरम दूध पोळी किंवा तूप पोळी वगैरे गरम गरम सर्व करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल लगेचच लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता कलरफुल मस्त पोळी आपली तयार आहे. Thank you.